आज आहे लक्ष्मीपूजन आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मग ही फुलं आणलेली आहे, झेंडूची फुलं. आणि मागच्या वेळेपेक्षा ह्यावेळेस झेंडूची फुलं थोडी स्वस्त होती, म्हणजे चाळीस रुपये किलोनी यावेळेस मला फुलं भेटलेली आहे. तर मी नेहमीप्रमाणे दोन किलो नाही आणली, ह्यावेळेस एकच किलो फुलं आणली. आणि त्या फुलांच्या मग मी माळा तयार केल्या, म्हणजे सार्थकनी आणि मी. तुम्ही म्हणाल सार्थक दरवेळेस तुम्हाला मदतीला असतो का? तर हो, सार्थक मदतीला असतो, कारण त्याला या अशा गोष्टी करण्यामध्ये खूप सारा इंटरेस्ट आहे. तर त्याला माळा बनवायचं काम आवडतं. तर मग त्यांनी बघा, त्यांनी फुलांच्या माळा बघ बनवल्या, काही मी बनवल्या, काही त्यांनी बनवल्या. आणि तुम्ही दसऱ्याच्या वेळेस पण बघितल्याच असेल दसऱ्याचे व्हिडिओ, त्यात पण त्यांनी माळा बनवल्या होत्या आणि दरवाजाला तोरण पण त्यांनी लावले होते. बघितला नसेल तर तोही व्हिडिओ बघा. आणि बघा ही माळा त्यांनी गाडीला लावलेली आहे आता आणि व्यवस्थित त्याचं बांधायचं काम चालू आहे. आणि त्यांनी गाडीला हार बांधल्यानंतर दरवाजाला पण त्यांनी हार लावलेला आहे. आणि आमचा हार लावून झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाची तयारी केली. संध्याकाळच्या वेळेस वरण भात आणि चपात्या असा स्वयंपाक बनवला. आणि लक्ष्मीपूजनाची तयारी कराय आणि बघा लक्ष्मीपूजनाची वेळ झाली होती, लक्ष्मीपूजन करायचं क तयारी करायची होती. तर इतका जोरात पाऊस आला बघा आमच्याकडे संध्याकाळच्या वेळी, म्हणजे चार वाजले असतील त्यावेळेस इतका जोरात पाऊस चालू झाला. आणि रांगोळी पण बघा इतकी छान रांगोळी काढली होती, तर ती रांग रांगोळीसुद्धा सगळी धुवून गेलेली आहे. आणि आमच्या गायासुद्धा सगळ्या भिजल्या, इतका जोरात पाऊस झाला. आणि वादळ पण इतकं सुटलं होतं की त्या वादळ वाऱ्यामध्ये आमची लाईट पण गेली. आता गावाकडं कसं असतं, थोडा पाऊस झाला, जरा वारं सुटलं किंवा वादळ वादळ वारं आल्यासारखं जर झालं ना, तर आमच्याकडं कशी लगेच लाईट जाते. आणि लाईट गेली तर मग ती लाईट काही लवकर येत नाही. तर आजचं हे लक्ष्मीपूजन आहे ना, लाईट गेली होती, मग आम्हाला अंधारातच करावं लागलं. पण लक्ष्मीपूजनाचा जो मुहूर्त असतो त्यावेळेस लक्ष्मीपूजन झालं पाहिजे, म्हणून मग आम्ही अशी अंधारातच लक्ष्मीपूजनाची तयारी केली. आणि त्या साईडला मग मी बॅटरी लावून दिली होती. बॅटरीच्या उजेडाने मग आम्ही अशी लक्ष्मीपूजा केली. जी वही असते ना ती लाल कलरची, तर ती वही पण ठेवली होती पूजनासाठी, वही, पेन. आणि बघा शिराई पण ठेवलेली आहे पूजनासाठी, म्हणजे शिराईचा हा मान असतो. खूप दिवसापासून चालत आलेली ही आपली परंपरा आहे की शिराई ही लक्ष्मी म्हणून शिराईच पहिले पूजली जाते, मग बाकीचं आपण पूजतो. तर मी ही लाल कलरची वही ठेवलेली आहे पूजनासाठी, त्याच्यावरती पेन पण ठेवलेला आहे. आणि लक्ष्मीची मूर्ती पण मी आणली होती बाजारातून, तर लक्ष्मीची मूर्ती पण ठेवलेली आहे. आणि आपले जे दागिने असतात तर ते दागिनेसुद्धा ठेवले ताटामध्ये. आणि ज्यांच्याकडं पैसे होते तर ते पैसेसुद्धा ठेवलेले आहेत ताटामध्ये. तर मग मी पैशांची पूजा केली, लक्ष्मीची पूजा केली.
वही पूजन पण झाले आणि मुलांना फटाके पण खूप आणले होते, मग ते फटाक्यांचं सुद्धा पूजन केलं. आणि अंधार असल्यामुळे मग मी खूप सारे दिवे लावले होते. लक्ष्मी लक्ष्मीची जी मूर्ती होती ना, त्या मूर्तीसमोर पण दोन तीन दिवे लावले आणि वहीसमोर पण दोन तीन दिवे लावले, म्हणजे जेणेकरून उजेड जास्त पडायला पाहिजे त्या हिशोबाने मी दिवे जास्त लावले. आणि माझी पूजा मग चालूच होती. मी सगळं पूजा व्यवस्थित करून घेतली. आणि मग आरतीही करून घेतली. आणि आरती झाल्यानंतर मग माझी ही पूजा संपन्न झाली. आणि मग मी मशीनची पूजा करून घेतली. मशीनही व्यवस्थित पूजा केली, फुलं ठेवली, ओवाळणी झाली. आणि मग आत्या आणि मामांनी सुद्धा पूजा करून घेतली. आणि पूजा झाल्यानंतर मग मुलांनी खूप सारे फटाकडे उडवले. तर बघा पाऊस लावलेला आहे इथं, पाऊस उडवला आणि नंतर ही चक्री उडवली. ती चक्री पण खूप फिरते बघा. तर असं झालं आजचं आमचं लक्ष्मीपूजन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.